गेल्या 10 वर्षांचा कार्यकाळ पाहता मोदींनी आणि अमित शहांनी साम, दाम, दंड, भेद अशा सगळ्या नीती वापरत विविध राज्यांमधली राज्य सरकारं फोडली. काही राज्यांमध्ये आमदार विकत घेतले, तर अनेक राज्यांमध्ये ईडी असेल, सीबीआय असेल, इन्कम टॅक्स असेल, या केंद्रीय संस्थांचा गैरवापर केला. या केंद्रीय संस्थांचा वापर करून विविध पक्षांमधल्या नेत्यांना भीती दाखवली आणि त्यांना भाजपसोबत यायला भाग पाडलं. आता याबद्दल महाराष्ट्राचंच उदाहरण घ्या. महाराष्ट्रात 2019मध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं. मग या सरकारमधल्या अनेक मंत्र्यांना आणि आमदारांना चौकशांचा ससेमिरा मागे लागला. मग अनिल देशमुख असतील, प्रताप सरनाईक असतील, छगन भुजबळ असतील, अजित पवार असतील, भावना गवळे असतील, नवाब मलिक असतील, अशी कित्येक नावं सांगता येतील. या नेत्यांच्या मागे चौकशांचा ससेमिरा लागला होता आणि हा ससेमिरा मागं लावून भाजपनं या नेत्यांना आपल्यासोबत घेण्याचा प्रयत्न केला. यातले काही नेते भाजपसोबत गेले आणि मग महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं.